बार मोदी सरकार बहुत हो गई बेकारी की मार हे वाक्य दोन हजार चौदाला प्रत्येकाच्या कानावर पडायचं. त्यामुळे तरुण अति उत्साहात येऊन या भारतीय जनता पार्टीला सत्तेत आणलं. या भारतीय जनता पार्टीने दरवर्षी दोन करोड रोजगार देण्याचं स्वप्न दाखवलं, पण ते प्रत्यक्षात देऊ शकले नाही. त्याचे परिणाम आता आपल्या देशातील लोकांना भोगावे लागत आहेत. काही तरुण रोजगारासाठी Dream Eleven, rummy circle, network marketing च्या माध्यमातून आपलं आयुष्य बर्बाद करत आहेत. काही तरुण रोजगाराच्या प्रश्नानं त्रस्त होऊन आत्महत्या करत आहेत. काही तरुण संसदेवर हल्ला करण्यापर्यंत आपलं पावलं टाकत आहेत. काही तरुण हे देश सोडून जाण्याचा प्रयत्न करत आहेत. पण हे सरकार फक्त आणि फक्त व्यस्त आहे अंबानीचे डील करण्यामध्ये, अडाणीचे डील करण्यामध्ये. धन्यवाद.